महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर्वांचं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नवनिर्मिती हेवरस आणि नवरीचा जागतिक दर्जाच्या उदयोन्मुख शेतकऱ्याचं
बंद नहीं हुआ फैन.
जीर्णोद्धारण आपल्या सर्वांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांचं त्यांनी देशमुख परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत करीत आहे.
सर
आलेल्या सर्वच स्नेहीजनांचं, सर्व निमंत्रितांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे.
Good good good.
आपल्या सर्वांच्या या तहसीलदार या ठिकाणी देशमुख परिवारांना आहे आणि म्हणून नवसंकल्पना या ठिकाणी फुलवण्यात आलेली आहे. नक्कीच आपल्या सर्वांच्या चार तसेच
अरे इधर से आइए, आओ दोषी भाई सर, अरे आइए.
श्री निवास रिटेल्स हे एकत्र या ठिकाणी आहे.
हाँ संतोष जी आप भी आइए. अरे आइए आइए.
सन्माननीय टी बी टी बी चव्हाण साहेब, माजी शिक्षण अधिकारी छत्रपती संभाजीनगर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय सी बी चव्हाण साहेब, माजी शिक्षण अधिकारी छत्रपती संभाजीनगर यांचंही शुभेच्छा देण्यासाठी जोरदार टाळ्या आपल्या सर्वांचं देशमुख परिवाराच्या वतीने नवशेखरा नवभावना, नवपृथ्वी नवभावना, नवसृष्टी नवसृष्टी नवतेजोमय संकल्पना, अशा या नवसंकल्पनेचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. आणि त्याबद्दल
चलो आइए सर. एक
या सुवर्णवृक्षाचं झाड आज आपल्या सर्वांसाठी सुवर्ण आहे. आपल्या सर्वांच्या यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे की आपणही या ठिकाणी आपला यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. ते आपलं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. म्हणजे डॉक्टर देशमुख साहेब धावडा या त्यासोबतच सन्माननीय डॉक्टर देशमुख साहेब यांचा सत्कार या ठिकाणी
आज श्रीनिवास रिटेल शॉप सिडको एन टू भागामध्ये, एन थ्री एन फोर भागामध्ये या जसं आपण अगोदर गुलमंडी या भागाला सिटीचा हार्ट समजत होतो, तसं आता सिडको हा भाग नुसता काही मर्यादित न राहता पूर्ण शहरासाठी हा सिटीचा एक हार्ट झालेला आहे भाग. सगळा उद्योग क्षेत्र असेल, रिटेल शॉप असेल, प्रत्येक वस्तू सिडको भागात सगळ्या आपल्या पद्धतीने मिळू लागल्या. त्यामध्ये आज एक चांगल्या रिटेल शॉपचा या भागामध्ये ब्रँडेड कंपनी आहे, हॅवल्स म्हणजे ब्रँडेड कंपनी आहे. या कंपनीचं जे आपण जी वस्तू घेतली त्यानंतर आपण कॉल सेंटरवर जरी कॉल केला तर सर्व्हिस जवळजवळ एक तासात किंवा दोन तासात, पाच किंवा तासात मिळते. मला त्याचा अनुभव आलेला आहे. आणि आज या भागामध्ये आमचे सोयरे एम के देशमुख साहेब यांनी जे शॉप उघडलं त्या शॉपसाठी मी या या परिवाराला माझ्या परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून आणि कंपनीच्या माध्यमातून कस्टमरला चांगल्या प्रकारे सुविधा मिळो या शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या कस्टमरला आपण चांगल्या प्रकारे जर सुविधा दिली, नक्कीच बिझनेसमध्ये तिची वृद्धी होत राहते. आणि मला नक्कीच खात्री आहे की या परिवाराचे जे उद्योग आहे छोटे मोठे, त्यांच्या सगळ्या परिवारानं अतिशय चांगल्या प्रकारे सेवा दिल्यामुळं आज या परिवार अनेक उद्योग क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे आणि त्यांनी जो काही उद्योग टाकला त्या उद्योग असाच भरभराटीत येईल, मला ही खात्री आहे. आणि मी पुनश्च त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
ये मामा, शाबास. चलो, वा वा, thank you.
त्यांचंही देशमुख परिवाराच्या वतीने मनपूर्वक
हॅवेल्स आणि लॉईड कंपनीचं अधिकृत शोरूम आज आपण सिडको एअरपोर्ट या ठिकाणी सुरू केलेला आहे.
या मान्यता प्राप्त इलेक्ट्रॉनिक उपकरणांचं हे उद्घाटन आपल्या सर्वांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आपल्या शहरामध्ये हा शुभारंभ करण्यात आलेला आहे.
हे शोरूम सुरू करण्यासाठी हॅवेल्स आणि लॉईड कंपनीचे रिजनल मॅनेजर, कंपनीचे ब्रँच मॅनेजर, एरिया मॅनेजर आणि सर्व त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
खऱ्या अर्थानं सर्व
त्या सर्वांचं मी स्वागत करतो. या शहरामध्ये या दोन्ही कंपन्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट वेगवेगळ्या शॉपवर मिळतात, परंतु एकाच ठिकाणी हे सगळे प्रॉडक्ट मिळण्याचं हे एकमेव ठिकाण आहे. या कंपनीच्या A C, washing machine, refrigerator आणि एल ई डी टी V सर्वाधिक विक्री होतात. हॅवेल्स कंपनीबद्दल भारतामध्ये कुणाला काही सांगण्याची आवश्यकता नाही. ती अतिशय उंच स्तरावर गेलेली एक कंपनी आहे. विशेषतः मी या ठिकाणी ए सी बद्दल सांगेल की इन्व्हर्टर ए सीमध्ये सर्वात चांगले ए सी या कंपनीचे मिळतात आणि आता जो नवीन स्टेलर म्हणून एक ए सी आलेला आहे, त्या ए सीमध्ये मिसमी आणि फाईनमी अशा दोन फॅसिलिटीज आहेत. फाईनमीचा अर्थ होतो की मला हवा लागत नाही, एवढं आपण बोललं की ती ए सी आपल्याकडे हवा घेऊन येते. आणि मिसमीचा अर्थ असा आहे की मला सोडून देतो जरा, मी थंड झालो जास्त, तर आपल्याकडची हवा दुसरीकडे वळवतो, असा सुद्धा ए सी या शोरूममध्ये आहे. सगळ्यात वैशिष्ट्य असं आहे की आतापर्यंत शंभर इंचाचा L E D T V कोणत्याही शोरूममध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही, तो इथे आपण डिस्प्लेसाठी बाहेर ठेवलेला आहे. अशा विविध प्रॉडक्टच्या या ठिकाणी आपण आज हे शोरूम सुरू केलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने संभाजीनगर शहरात हे चांगलं चालेल आणि कंपनीच्या एक्सटेंडेड हँड्सची अशीच प्रगती होईल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद. ग्राहकांसाठी खास लग्न सराई म्हणून आपण एक पाच वस्तूंचा एक्केचाळीस हजारामध्ये कॉम्बो ठरवलेला आहे. त्याच्यामध्ये एक एल ई डी टी व्ही, एक रेफ्रिजरेटर, एक वॉशिंग मशीन, एक फॅन आणि नवऱ्याचे कपडे इस्त्री करण्यासाठी किंवा बायकोची साडी इस्त्री करण्यासाठी एक इस्त्री, असा एक्केचाळीस हजाराचा कॉम्बो जो सत्तर हजारात येतो तो फक्त एक्केचाळीस हजारामध्ये आपण ठेवलेला आहे. Thank you.
हे ऑफर किती दिवसापर्यंत आहे सर?
गुढीपाडव्यापर्यंत.